नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna या रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी खमंग असा बटाट्याचा वडा. तर त्यासाठी आपण बटाटे उकडून घेतले आहे, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर, ही सर्व हिरवी मिरची, जिरे, आलं आणि कोथिंबीर आपण वाटून घेणार आहोत. तर हे सर्व आपण मिश्रण छान असं वाटून घेणार आहोत. खूप जास्त बारीकही नाही व खूप जास्त जाडही नाही. तर ते सर्व आपण या बटाट्याच्या याच्यात टाकून घेणार आहोत. तर उपवासाला नेहमी नेहमी तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर काहीतरी असं वेगळं असं आपण आज करून बघणार आहोत. तर उपवासासाठी खास असा उपवासाचा बटाट्याचा वडा बनवणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची ते टाकून घेतलेले आहे. त्यामध्ये आता आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून सर्व मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. चवीला अगदी छान आणि भन्नाट असा हा वडा लागतो. आता सर्व मिश्रण एकजीव करून त्याचे आपण वडे तयार करून घेणार आहोत. तर आपण हाताच्या साहाय्याने पीठ मळून घेणार आहोत. छान असे आपले पीठ तयार झालेले आहे. आपण याचे वडे तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता 4 ते 5 बटाट्यात एवढे सारे वडे तयार झालेले आहेत. तर यासाठी आता आपण वडे तयार वड्यांच्या वरून कोटिंग लावण्यासाठी पीठ तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण भगर मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. तुमच्याकडे पीठ असले तर तुम्ही तेही वापरू शकता. त्याच्यामध्ये आपण चिली फ्लेक्स आणि जिरे घालून घेतलेले आहेत. त्यात थोडे थोडे पाणी करून आपण जसे आपण वडापावच्याला बॅटर बनवतो तसंच हे बॅटर आपण याचे तयार करणार आहोत. अगदी पातळही नाही व अगदी घट्टही नाही. तर त्यामध्ये आता आपण एक एक करून वडे घालून वडे तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्याचं ते बॅटर आपण तयार करून घेणार आहोत. तर आपण तेल तापायला ठेवलेले आहे. तर त्यामध्ये आपण सर्वप्रथम वड्यांसोबत खायला कमी तिखट अशा मिरच्या घेऊन त्या मधोमध त्यांचे पोटं फोडून घेतलेले आहेत व त्या मिरच्या आपण तळून घेणार आहोत. व त्यानंतर आपण त्याच्यामध्ये वडे तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता तेल तापलेलं आहे. तर आपण त्याच्यातल्या मिरच्या त्याच्यात टाकून काढून घेणार आहोत. त्याचे थोडेसे मीठ टाकून त्या साईडला करून घेणार आहोत. आता आता एक एक करून आपण सर्व वडे तयार करून घेणार आहोत. अगदी खमंग आणि असा रुचकर असा पदार्थ हा होतो. चवीला देखील अगदीच भन्नाट अशी लागतो. तुम्ही देखील नक्कीच तयार करून बघा. कसा झाला कमेंट करून मला नक्कीच सांगा. व तुम्ही उपवासासाठी काही नवीन प्रकार बनवत असाल तर तोही देखील कमेंट करून सांगा. व माझा पदार्थ तुम्हाला कसा वाटतो हेही कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व तुमच्या काही नवीन नवीन आयडिया असतील त्या देखील कमेंट करून मला नक्कीच सांगा. व बेल आयकॉनला देखील क्लिक करा जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येतील.
तर हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या शहरातून बघता हे नक्कीच सांगा. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्ही देखील आषाढी एकादशीसाठी असा उपवासाचा वडा नक्कीच तयार करून बघा. तुम्ही बघू शकता आपण सर्व वडे टाकून घेतलेले आहेत. आता ते आपण उलटपलट करून छान असे खरपूस असे तळून घेणार आहोत. अगदी जास्त फास्ट गॅसवर आपण लो टू मीडियम फ्लेमवरच आपण हे तळून घेणार आहोत, जेणेकरून आपले वडे अगदीच कुरकुरीत असे होतील. ते बघू शकता तुम्ही किती छान आणि सुरेख असा रंग आपल्या वड्यांना आलेला आहे. तर तुम्ही देखील असे वडे नक्कीच तयार करून बघा. कसे झाले कमेंट करून नक्कीच सांगा. तयार आहे आपली उपवासाची खमंग अशी बटाटा वडा. त्यासोबतच पातळ अशी शेंगदाण्याची चटणी देखील आपण बनवली आहे. तयार आहेत आपले खमंग असे उपवासाचे बटाट्याचे वडे. तर तुम्ही देखील नक्कीच तयार करा, एकदा ट्राय करून बघा कसे झाले कमेंट करून नक्कीच सांगा. आणि ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला तर मग आपण असले आतून वरून कुरकुरीत आणि आतून मऊसूत असे उपवासाचे वडे. धन्यवाद.